First of all, we'll chanting Gayatri Mantra. So join your hand and close your eyes. Ready? And try to concentrate on inner power and inner energy. We will pray in the holy foot of the God to give us more power and more energy for stability and development in our life. For that, we are chanting Gayatri Mantra. The voice should come from bottom of your heart and mind should be full of peace. Gayatri Mantra. Om Bhur Bhuvasvaha Tastavitur Varenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat. Om Shanti. Okay, rub your hand, move around your face, open your eyes with fresh vision. ठीक आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज आपण मराठी विषयामध्ये प्रयोग या टॉपिकचं लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे. आणि मला माहीतच आहे तुम्ही कागदावर लिहिणार आहे. चालेल, वह्या नाही आहेत का? कागदावर लिहिलेलं फार काळ टिकत नाही बरं का. आणि कागदावर लिहिलेलं लिहिलेलं माझा अनुभव आहे की ते डोक्यात पण शिरत नाही लवकर, म्हणजे थोडंसं कॅज्युअल घेतो आपण. ठीक आहे, तर वही वापरत चला, प्रयोग शिकू आपण. याच्या आधी पण आपण प्रयोग शिकवले. साधारण प्रयोगावर आपण दोन तीन दिवस लेक्चर घेतले होते, सलग पूर्ण टॉपिक संपवला होता. त्याच्यामुळे आता आपलं जस्ट रिव्हिजनच होणार आहे. आता आपलं एकदम परफेक्ट, तुम्हाला शंभर टक्के आता प्रयोग मध्ये काहीच अडचण येणार नाही, तुम्हाला नाही येणार आणि मला येणार नाही. ठीक आहे, तर प्रयोगाचं कोण सांगेल काय असतं नेमकं? अं, प्रयोगाचे प्रकार किती आहेत? तीन. कोणकोणते?
कर्तरी कर्मणी भावी.
ओके, कर्तरीमध्ये काय असतं?
कर्त्यानुसार अं, लिंगवचन बदलले तर तो प्रयोग कर्तरी असतो.
हा, यस,
कर्मानुसार लिंगवचन बदलले तर तो प्रयोग कर्मणी असतो.
हम्म,
आणि जर कर्त्यानुसार आणि कर्मानुसार जरी म्हणजे कर्ता आणि कर्म बदलून तरी पण जर वाक्य बदलत नसेल, त्याचा अर्थ तोच राहत असेल तर मग तो भावी प्रयोग.
हा, बरोबर बरोबर सांगितलं. एवढी माहिती जर असली तर साधारण आपला प्रयोग चुकत नाही. तुला जमतं प्रयोग? तुला नाही का? ठीक आहे, आज शिकून घेऊ आपण व्यवस्थितरित्या, कारण प्रयोग खूप तसं पाहिलं तर मराठी व्याकरणामधला अवघड टॉपिक, मला पण बरीच अडचण येत होती. ठीक आहे, तर आता प्रयोगाला आपल्याला काही अडचण येणार नाही. प्रयोगाचा किंवा मराठी व्याकरणाचा गणितासारखा विषय म्हणजे कसं माहितीये का, मी तुम्हाला वेगवेगळे उदाहरणं देतो नेहमी. गणितासारखा विषय याच्यासाठी आहे, म्हणजे आता एवढं आपण शिकवतोय म्हणून एक अनुभव आला की आपण पहिल्यांदा जर बेस जर पक्का असला तर आपल्याला पुढचे गणित पटपट सुटतात. आवाज येतोय का चेक करून घ्या, काल मध्येच आवाज गेला होता.
तर गणितासारखं काय आहे माहितीये का, जर आपल्याला विभक्ती वगैरे किंवा त्या कॉन्सेप्ट आधीच माहित असल्या का आपल्याला प्रयोग वगैरे बाकीचे सगळे टॉपिक सोपे जातात. विभक्ती बऱ्याच टॉपिक मध्ये अप्लाय होत असतं. आता तुला विभक्ती माहिती आहे का केशव? विभक्तीचे प्रकार, ठीक आहे. तर गंमत काय आहे, आपण पोलीस भरती करतो म्हटल्यावर जे बेसिक पार्ट असतो का ऍटलिस्ट तो जरी आपल्याला परफेक्ट आला पाहिजे. जे ऍडव्हान्स गोष्टी आहेत त्या तर नंतरच्या गोष्टी आहेत, पण बेसिक गोष्ट जी का आपल्याला यायलाच पाहिजे ते तर आपल्याला माहितच पाहिजे. मग विभक्ती असा प्रकार आहे की हे मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना आपल्याला यायलाच पाहिजे विभक्तीचे प्रकार. विभक्ती म्हणजे मग प्रथमा, द्वितीया, तृतीया ऐकलंय ना, सप्तमी, चतुर्थी वगैरे. मग ते जर माहित असलं ना हे प्रयोग वगैरे आपल्याला लवकर समजतात, समास लवकर समजतो, बरोबर? त्याच्यात अप्लाय होतं ना विभक्ती. आता पहिल्यापासून जर लेक्चर केले असते तर बरंच सोपं गेलं असतं तुम्हाला, झालं बऱ्यापैकी विभक्ती वगैरे येतात ना, ठीक आहे. तर मग आज आपण प्रयोगाला सुरुवात करू. प्रयोगाची व्याख्या माहिती आहे. कधी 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 काय होतं, प्रयोगाच्या आधी चार ओळींची माहिती दिलेली असते इथे, ठीक आहे. पण त्याच्यावरच पण दोन तीन प्रश्न आलेले आहेत, म्हणजे प्रश्न कधी त्याच्या व्याख्येवर वगैरे येऊन जातो. तर प्रयोग म्हणजे काय कोण सांगेल?
कर्त्याची व कर्माची क्रियापदाशी जी जोडणी ठेवणे
वाचून सांगते तू, बरोबर?
ते तिलाच व्याकरणात प्रयोग म्हणतात.
कर्त्याची किंवा कर्माची कोणासोबत, क्रियापदासोबत जी जोडणी असते त्याला आपण प्रयोग म्हणतो. आता किंवा मग दुसरा दुसरी एक व्याख्या अशी आहे, कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतो आपण? प्रयोग असं म्हणतो. तर मग क्रियापद हे काय करायचं, क्रियापद वाक्यातलं महत्वाचं एक हे असतं, घटक असतो. आता आपल्या कुटुंबामध्ये जसं एक कुटुंब प्रमुख असतो, मेन आपले वडील वगैरे असतात किंवा मोठा भाऊ वगैरे कुटुंब प्रमुख, तो कसली महत्वाची भूमिका बजावतो ना. मग तसं वाक्यामध्ये जो वर्ब असतो म्हणजे काय असतो, क्रियापद असतो, तो महत्वाची भूमिका बजावतो. आणि मग ते क्रियापद कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार बदलतं, त्याला आपण प्रयोग म्हणतो. तर मग आता आपण एक एक बघू. मग सगळ्यात आधी आपल्याला बघण्या आधी काय करू आपण, व्याख्या लिहून घ्यायची काही गरज आहे? शेअर लिंक केली का नाही एकदा?
नाही काय लाईव्ह दिसत नाही.
ठीक आहे, एंड झाल्यानंतर शेअर करू, चालेल? काय करू मग,
चालू बोल.
एक मिनिट.
तू जा तिकडे, परफॉर्मन्स कर.
अरे कदाचित आहे ना माझ्याच चॅनलवर लाईव्ह झालं असं, ते हे केलं का नाही माहिती.
युट्यूबला
चेक करून घ्या एकदा.
काय लाईव्ह दिसत नाही.